अगं तुला आहे ना नवऱ्याची किंमतच नाही. सारखं मला काम सांगत असती, हे काम कर ते काम कर, आ गावातून हे आणा ते आणा, सारखं काम काम सांगत असती. अगं गावामध्ये एवढी किंमत आहे मला, तुला काय माहितीये? तुला काय करणार आहे घरामध्ये बसून? आ अगं गावाचा सरपंच जर सोडला ना, सरपंचाच्या नंतर माझा नंबर लागतो गावामध्ये, कळलं का?
हा, तुमचा नंबर लागतो.
हा, आणि नुसतं गावामध्ये नाही, अख्ख्या पंचकृषीत या गोळू दादाची किंमत आहे, कळलं का?
गोळू दादाची किंमत आहे. त्या करण भाऊजी सोडले तर अख्ख्या गावात मी कुणाला कधी ऐकले नाही तुम्हाला गोळू दादा गोळू दादा म्हणताना.
अगं करण भाऊजी आपल्या घरी सारखं असतं म्हणून, पण गावामध्ये कधी फिरलीस का माझ्यासोबत? मग तुला कळेल, जेव्हा फिरशील ना तेव्हा तुझ्या लक्षात येईल की गोळू दादाला किती किंमत आहे अख्ख्या गावात. गावात नाही पंचकृषीत पण कळेल तुला किती किंमत आहे म्हणून.
इतकी किंमत आहे तुम्हाला, इतकी किंमत आहे तुम्हाला.
आणि मग हाय चल, उगाच सांगत नाही. असं लोक नुसतं आदमिनी golu dada या, golu dada या, नमस्ते राम राम, समजलं का? असंच करत राहते नुसतं. मला असं कुठं ठेवू आणि कुठं नाही असं करतेत लोक.
बर चला मग गावात बघते तुम्हाला किती किंमत आहे ते.
हा चल ना बघ.
या ना, या, चला घाला चप्पल.
हा बघ, कळेल तुला बघितल्यावर.
आजी येतो ग.
अगं गावातले माणसं तर माणसं सोड, पण गावातल्या बायांना पण माझी किंमत आहे. त्या सुद्धा म्हणतात golu dada सोबत जर माझं लग्न झालं असतं तर किती भारी झालं असतं, त्याला गावात किती किंमत आहे. आणि माझं लग्न तुझ्यासोबत झालं तर तुला माझी किंमत नाही.
हा ना,
चल
तेच तर बघायला चाललोय आपण गावात तुम्हाला किती किंमत आहे काय ते तेच बघणार आहे आपण.
चल ना, कळन तुला बी.
चल चला चला.
चल.
बरं थांबा, मान इकडे करा, हार घालते.
काय आता? अगं बायको आता हार कशाला?
अहो गावात तुमची किंमत किती ते कळायला पाहिजे ना आपल्याला.
हा
तुम्हाला सजवल्याशिवाय कशी किंमत कळणार?
बरोबर आहे, घाल घाल घाल.
आता बघा कशी ब्रँड न्यू दिसायला लागली.
बघ आता कळेल तुला किंमत माझी. चल.
हा चला चला, थांबा इथंच. बंडू बंडू हाय का घरात?
कोण आहे? म्हणता तू आलीस होय?
हा अरे काय घेऊन आलाय पोतात?
काय नाही, भंगारी कायचे.
बर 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 ते जाऊ दे, मला सांग आमचे कसे दिसते हार घालून?
मग लय भारी दिसायला लागलाय. काय याचं वर्षाला आहे का काय?
ए काही बी काय बोलतो रे. बरं मी काय विचारते तुला ते सांग मला. मला सांग आमच्या ह्यांची गावात किती किंमत आहे रे?
ह्याची शून्य.
हा शून्य. ऐकलं का? ऐकलं?
अगं बायको तू,
गा बसा. बरं गावात जाऊ दे, तुझ्याकडे किती किंमत आहे ह्यांची?
या भंगाराला जेवढी किंमत आहे ना तेवढीच किंमत आहे याला माझ्याकडे.
ऐकलं का? ऐकलं?
अरे तंबाखू.
शांत शांत बसा.
बरं समजा मी ह्यांना विकायला काढलं आणि तुला जर घ्यायचं म्हणलं किती किंमत देशील?
याला वय, याला इकतच घेत नसतो मी, किंमतच नाही याला माझ्या पशी काय तर.
हा समज ना फक्त.
नाही घेणार याला इकत.
नाही ऐकलं का? ऐकलं?
बायको तू कोणाला विचारू?
गा बसा आता, फक्त मी बोलणार, तुम्ही मध्ये काहीच बोलायचं नाही.
अगं चूक ह्याची नाही, चूक तुझी आहे.
माझी
हा, तू याच्यासोबत लग्न केलंस ती. बर तू ती जुदाई पिक्चर बघितलास का? जुदाई, ते अनिल कपूरचा.
बघितलं की. हा
हा, त्याच्या बायकोने कसं ते अनिल कपूरला 2 कोटीला काय काढलं होतं, आणि त्या दुसऱ्या एका बाईने विकत घेतलं होतं 2 कोटीला, घेतलं होतं का नाही?
श्रीदेवीनी, हा उर्मिला, हा
हा, अगं तू आज माझ्यासोबत लग्न केलं असतंस ना, आणि तो मला काय काढलं असतंस ना, तसं तर तुम्हाला काय नसतंच काढलं, पण हुकून चुकून जर तो मला काय काढलं असतंस तर 10 कोटी कुठंच नाही गेले.
हा होय
विचार कर, याला सोडून देईन, माझ्यासोबत लग्न करा आणि मला एक 10 कोटीची मालकी नशीन, 10 कोटीची.
राहू दे. ऐकलं ना? आले मोठे किमतीवाले. चला येतो बंड्या.
डांगळंग मचळंग डांगळंग मचळंग डांगळंग मचळंग डांगळंग मचळंग डांगळंग मचळंग. त्याच्या आईला पाईप मध्ये आलाय. काम करून फार माझा जीव वैतागलाय, तरी काम करावंच लागते राव. जाऊ दे मुर्दा आता, चला. डांगळंग मचळंग डांगळंग मचळंग डांगळंग मचळंग.
ओ भाऊजी थांबा इकडे.
त्याच्या मारी जुडे गुरुदादा आज लयच भारी दिसताय. लग्न करता काय?
ओ भाऊजी, तर बायको बी त्यांची काय हसताय, लग्न करता काय म्हणताय? ऐका
म्हणजे हारण बीर घातला, मला वाटलं लग्न करायला आलाय.
सांगते की कशासाठी घातलंय ते.
कशासाठी?
मला सांगा, तुम्ही ह्यांचे जिगरी मित्र आहे ना?
अहो जिगरी नाही, खास मित्र आहे बार.
हा मग मला सांगा ह्यांची गावात किती किंमत आहे?
अहो वहिनी, अहो गुरुदादाची गावात लय किंमत आहे, मोजता जरा ना एवढी किंमत आहे.
बघ बघ आहे का?
हा थांबा थांबा, राहिले अजून. मला सांगा गावाचं जाऊ द्या, तुमच्याकडे किती किंमत आहे यांची?
हा अहो वहिनी, माझ्याकडे तर लय किंमत आहे गुरुदादाची, त्याचं पाय धुवून पाणी पिन मी, कळलं का, एवढी किंमत आहे.
बघ बघ.
हा राहू द्या, कळलं. तुमच्याकडे किती किंमत आहे ना त्यांची तेच मला बघायचं. घ्या 5 लाखाला.
ओ वहिनी, अहो माझ्या काय तर 5 लाख रुपये नाही.
नाही ना 5 लाख? बरं फक्त तुमच्यासाठी, कारण तुम्ही यांचे जिगरी मित्र आहे ना म्हणून कमी करते जरा. 1 लाख रुपये, 1 लाखात घेऊन टाका.
वहिनी माझ्याकडे 1 लाख रुपये पण नाही राव.
नाही 1 लाख पण काय भाऊजी तुम्ही.
नाही.
बरं चला, 5 लाख पण नाही, 1 लाख पण नाही, 50,000. आता 50,000 घेऊन टाका, घ्या.
ओ वहिनी, 5 लाख 1,50,000 असं काय चालेल राव? इथंच मी महिन्याला 15,000 रुपये कमीतोय आणि कुठे 50,000 रुपये देऊ राव तुम्हाला?
माहितीये मला, पैशाची गोष्ट आली ना की भले भले बदलते. तर बघा 50,000 रुपये सुद्धा किंमत नाही तुमची, आणि म्हणे गोळूदादाला लय किंमत आहे.
अगं बायको तू काय नाही.
गा बसा तुम्ही, चला पुढं वा पुढं, राहू द्या.
अहो वहिनी, मित्राची किंमत पैशात ना करू, माझ्या मनात लय किंमत आहे गुरुदादाची. चल मग चला.
आयशू काय करते ग?
हा? अगं देवपूजा करायची, फुलं गोळा करते.
हा ना, तसं पण या फुलांचा भारी वास येतो बरं का.
हा.
बरं मला सांग, तू तो जुदाई पिक्चर बघितलास का?
हा.
बघितला ना?
हम्म.
त्याच्यात कशी श्रीदेवी तिच्या नवऱ्याला विकायला काढती, म्हणजे अनिल कपूरला, मग उर्मिला 2 कोटीला घेती, मग श्रीदेवी मालामाल होती ना, श्रीमंत, काय तो बंगला, घर, गाडी, तिच्या लेकरांना मोठमोठ्या शाळेत टाकती.
हम्म. हम्म. हा. हा.
तसंच माझ्या नवऱ्याची गावात काय किंमत होईल ग?
मस्त किंमत होईल गोळ्याची.
है ना?
हम्म.
तुझ्या लेखी काय किंमत होईल?
माझा काय, ए बाई, मला माझा एक नवरा आहे, मला माझ्या त्याच नवऱ्याचे नखरे प्यालावता प्यालावता माझ्या नाकी येतील. गोळ्या कुठं अजून? अहं.
अगं पण समज ना, समजायला काय हरकत आहे तो?
बरं समजच म्हणते का?
हा
तुला सांगू का, गोळ्या तसं काम तर काही नाही करीत नाही, केलेली कामं सगळी उलटी करतो आणि गावातल्यांच्या नाकात गोळ्यांनी दम करून ठेवलाय.
हा,
मला नाही वाटत गावात कोणी गोळ्याला किंमत देईन म्हणून.
नाही करणार ना कोणी गावात किंमत.
अहं, कोण नाही करणार.
बघा बघा बघा, मला म्हणे बायका लय किंमत करतात माझी, मला म्हणतात की आमचं तुमच्यासोबत लग्न झालं असतं तर नशीब उजळलं असतं, आणि ही तुमची किंमत आहे. लागले मला सांगायला किंमत.
अगं बायको,
गा बसा, चला.
ए मंदीला काय झालंय? खुशाल नवऱ्याला विकायला काढलंय या बाईने. मरू द्या, मला तरी काय करायची.
निडबान निडबान, सटाकली नाही पाहिजे दोरी.
नाही सटकट.
आणि साईडला जाऊन पटकून मशीन तिथं कामाला लावून साईडला काम चालू करायचं.
हा.
हा, मी फोन करतो, नाही तर मेसेज टाकतो तिथं.
फोनच लावा.
तुषार
हा, बोल ना.
काय नाही, तू काय किंमत करशील तेव्हा यांची, है ना? पिंटू शेट, मला सांगा माझ्या नवऱ्याची गावात काय किंमत आहे हो?
काय ग? एक मिनिट थांब जरा.
अगं बायको, तू पिंटू शेटला कुठं विचारते? त्यांना काय कळणार आहे माझी काय किंमत आहे गावात ते? त्यांना स्वतःची तरी किंमत माहितीये का?
होय, कसली किंमत?
त्या
हा, काय किंमत बोल, किंमत बोल. अरे पिंटू शेट समोर तुम्ही किमती काढता. हा बोल, किंमत बोल तू, चल बोल, याची किंमत बोल.
अहो अहो पिंटू शेट, किंमतच तर जाणून घ्यायची मला, तुम्ही सांगा.
तुला किंमत जाणून घ्यायची का?
हा
चल 5,000
फक्त?
फक्त.
हा
बरं 10,000,
10,000 फक्त? काय बोलताय पिंटू शेट तुम्ही?
बरं 11,000 फायनल फायनल.
11,000 ना?
हा
बघा 11,000 किंमत आहे तुमची.
देऊ का लगेच तुला? लगेच देऊ, थांब.
नाही राहू द्या, कळली मला यांची किंमत, तेवढंच जाणून घ्यायची होती फक्त.
पण हा 11,000 मी तुला ऑन कॅश देतोय, त्यामुळं ह्यांनी दिवसभर माझी सगळी कामं केली पाहिजे.
हा
म्हणजे रानात जाणं, इस्त्रीचे कपडे आणणं, घरातली कामं करणं, धुनी भांडी करणं, माझ्या बायकोला मदत करणं, माझ्या पोरांना शाळेतून आणलं, माझ्या हातपाय दाबणं, डोकं दाबणं. मी हाक मारली का तो 0 मिनिटात माझ्यासमोर उभा राहायला पाहिजे. एवढं फक्त करायला लागेल याला.
हा ना,
हा
अहो पिंटू शेट, मला तुमची घरचे काम करण्यापेक्षा मी माझ्या घरची काम करेन ना. तुमच्या हातपाय दाबण्यापेक्षा मी माझ्या बायकोचे हातपाय दाबेन. तुमचे काम कशाला करू मी? ए बायको चल गे, चल.
कळली ना किंमत? 11,000 किंमत आहे तुमची. चला.
दुसऱ्या ते काय होतं रे?
हा. नाही, मला काय नाही माहिती, मला माझा विचारलंच नाही ना.
जाऊ दे मोर दे, तू एक काम कर, मी मेसेज टाकलाय व्हॉट्सअपला, ते तिकडं 10, 10:15 काम चालू होईल, तिथं मशीन घेऊन जा.
हा. हा. मेसेज काय आला, फोनच करा राव तुम्ही परत, ते बघा ते नाही बघत पुढची गोष्ट.
बरं घरी गेलो फोन करतो मी, जाऊ का?
हा. बरं जातो मग मी ड्रायव्हरला घेऊन.
हा हा चालतंय.
हा.
गावात आहे ना कोणाला जरी माझी किंमत नसली ना तरी सरपंचांना माझी किंमत आहे.
बघतेच ना किती किंमत आहे सरपंचाला. चला
बघ.
सरपंच काय करताय?
काय रे? अरे कांदा दाखवतोय, पावसा पाण्याचे दिवस आहे.
बरं ऐका ना, माझ्या नवऱ्याची गावात किती किंमत आहे?
हा. तुझ्या नवऱ्याची?
हा.
अरे लय किंमत आहे गावामध्ये.
लय का? बरं तुमच्याकडे किती किंमत आहे?
माझ्याकडे? अरे गोळू शेठ आहे ते, गोळू शेठ.
बघ बघ आहे का? अगं ते करणं तरी मला golu dada म्हणतोय, पण सरपंच स्वतः गोळू शेठ म्हणतात मला.
हा थांबा, मला सांगा तुम्ही माझ्या नवऱ्याला किती रुपयाला घेसाल?
म्हणजे?
अहो म्हणजे किंमत किती देसाल?
सरपंच झालंय काय माहिती का, मी तुम्हाला सगळं सांगतो, पण पहिले हिला गप बसवा.
हा.
हिने ना सकाळपासून माझं डोकं खाल्ले, मला आहे ना बोलूच घ्याय ना, माझं म्हणणंच ऐकून घ्याय ना. तिला शांत बसवा पहिले.
ए मंदा, तू काय म्हणतोय ना, 2 मिनिटं ऐक बरं तू. हा.
बरं ठीक आहे बोला.
अहो सरपंच, मी तिला हे सांगतोय की गावामध्ये माझी किती किंमत आहे, मला किती मान सन्मान देते गावातले लोक, मला इथं ठेवू का तिथं ठेवू करते, मला नुसतं असं इथं बसवायचं का तिथं बसवायचं असं करते. आणि हिने ना वेगळंच काहीतरी समजून घेतलं, हिने पार माझा व्यवहारच करून टाकला, मला विकायलाच काढलं हिने. कुणाला 5 लाखात म्हणती विक घ्या, कुणाला 1 लाखात घ्या म्हणती, कुणाला 50,000त घ्या म्हणती. आणि त्या पिंटू शेटनी तर माझी फक्त 11,000 रुपये किंमत केली, व्यवहारच करून टाकला पार.
अहो मग तशी तर किंमत माहिती आहे ना मला तुमची गावात लय आहे म्हणून, माझ्याकडे पण किंमत आहे तुमची तशी.
अगं मग बायको मी तुला तेच सांगतोय, मला गावामध्ये मान सन्मान इज्जत किती देते ह्या किमतीबद्दल सांगतोय मी तुला.
हे म्हणत होते होय तुम्ही?
हा.
आणि तू काय समजली?
मला वाटलं ते पैशाची किंमत म्हणते तर.
अरे देवा,
मग सारखं मला कामावून टोकत असते, मला हेच काम सांगतील मला तेच काम सांगतील. मला सांगा घरची आपापली कामं ह्यांनी स्वतःची स्वतः करायला नको का?
केलीच पाहिजे.
मग सांगा त्यांना नीट.
गोळ्या, अरे बाहेर आहे ना, आपल्याला किती मान सन्मान असला, किती किंमत असली ना, तर घरची कामं आपली आपल्यालाच करावं लागतात ना. हा, आपली सगळी कामं आपणच करायची.
ओ सरपंच, मला अर्जंट 50,000 रुपये द्या.
हा. अरे करण्या, तुला पगार दिलाय, ऍडव्हान्स पण दिलाय, आता काय तुला 50,000 रुपये अर्जंट?
ओ ते काय मला सांगू, मला golu dada खरेदी करायचा आहे.
अरे देवा.